अजून एप्रिल पूर्ण झालेला नाही आहे आणि तापमान जे आहे ते चाळीस पार झालेलं आहे म्हणजे चारसं पार सरकारने गेलं पण बेचाळीस असेल त्रेचाळीस असेल हे तापमान व्हायला लागलेलं ला। आहे काल परवाकडे नाशिकहून येताना देखील भिवंडी असेल वाशिंद असेल त्रेचाळीस डिग्री चव्वेचाळीस डिग्री हे कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं पुणे असेल ठाणं असेल नागपूर असेल उष्णता वाढायला लागलेली आहे एका बाजूला मध्यंतरी अवकाळी पाऊस होऊन गेला वातावरणीय बदल काय आहे हे आपण डोळ्या देखत पाहत आहोत आपण अनुभवत आहोत तरी देखील काल स्टेट वाईल्ड लाईफ बोर्ड याच्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी अनेक असे प्रस्ताव मंजूर केलेले आहेत मान्य केलेले आहेत ज्याच्यात लाखो झाडांची कत्तल आपल्या महाराष्ट्रात होणार आहे कदाचित पर्यावरणाचा विषय घेतल्यानंतर आपल्या काही लोकांना कंटाळा येईल काही चॅनेल्स बंद करतील काही चॅनेल्स दाखवतील पण मी एवढं आता तुम्हाला सांगतो कारण इतर वेळी ज्या आपण गोष्टी दाखवत असतो मग कधी शेतात अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल कधी शहरांमध्ये होणारी उष्णता असेल हिटस्ट्रोकनी लोक जाणारी असतील किंवा अजून काही दुष्परिणाम होणारे असतील हे सगळं एकाच कारणामुळे होते ते म्हणजे क्लायमेट चेंज वातावरणी बदल पर्यावरण आणि कालचं स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डच्या बैठकीत अनेक असे प्रस्ताव आणले ज्याच्यात फटाफट फटाफट झाडांची ही कत्तल आता होणार आहे खर तर गेल्या दोन सा अडीच वर्षामध्ये एशनशी सरकारनी किंवा त्यांच्या जे काही घटनाबाह्य सरकार होतं त्यांचा गट जो होता त्यांनी मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल अनेक ठिकाणी कितीतरी झाडांची कत्तल केली आहे ह्याचं आता कुठेही मोजमाप लागणार नाही पण तरी देखील कालच्या बैठकीमधले जर दोन चार तुम्हाला गोष्टी सांगायच्या असतील तर गारगाईचा प्रस्ताव पाच लाख झाडांची कत्तल का तर धरण बांधायचं मुंबईला साडेचारशे एम एल डी पाणी आणायचं म्हणून म्हणजे तुम्ही गंमत बघा ज्या कारणामुळे तिथे पाऊस पडतो तेच कारण नष्ट करून टाकायचं जंगल आहे पर्यावरण आहे बदल आपण पाहतोय तेच नष्ट करून टाकायचं मुंबईची मान्सून डिपेंडन्सी वाढवायची आणि पाच लाख झाडांची कत्तल करून धरण बांधायचं कशासाठी साडेचारशे एम एल डी पाणी आणायला मान्य साडेचारशे एम एल डी गरज आहे पण जो आम्ही डिसॅलिनेशनचा प्लांट आणणार होतो ते डिसॅलिनेशनच्या प्लांटमध्ये एक झाड न कापता दोन वर्षामध्ये डिसॅलिनेशनच्या प्लांटने आपल्याला साडेचारशे एम एल डी पाणी हे मुंबईला दिलं असतं पिण्यासाठी आणि त्याही पुढे जाऊन काही थोडा अजून खर्च झाला असता तरी देखील सहाशे एम एल डीपर्यंत आपण तीन वर्षात जाऊ शकलो असतो पण गारगाई धरण होणार कधी सुरुवात कधी होणार कधी म्हणजे पुढची दहा वर्षं त्याच्यात हे तर एक बाजूलाच पण सुप्रमावर सुप्रमा म्हणजे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता हे मिळवण्यासाठी जे कॉन्ट्रॅक्टर एस्केलेशन करतात आधी पण असा घोटाळा झाला आहे नंतर पण आता कदाचित होऊ शकतो पैशांचा खेळ ह्याच्यासाठी पर्यावरणाशी खेळत आहेत तुमच्या आमच्या भवितव्याशी खेळतात भविष्याशी खेळतात तसंच गडचिरोलीमध्ये मायनिंगचा प्रस्ताव आणलेला आहे इथे जसं गारगाईमध्ये पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पाच लाख झाडांची कत्तल होणार आहे गडचिरोलीमध्ये दीड लाख झाडांची कत्तल एका मायनिंग प्रोजेक्टसाठी होणार आहे त्याच आसपास चंद्रपूर गडचिरोलीच्या आसपास मरकी मंगली मायनिंग प्रोजेक्ट जो मायनिंग ब्लॉक आहे मी पर्यावरण मंत्री असताना हा रद्द करून ठेवला होता ह्याला बाजूला ठेवलं होतं मरकी मंगली टू असे हा मंगली असेल हा मरकी मंगली वन असेल उद्धवसाहेबांनी देखील सांगितलं होतं की एक सुद्धा जंगल कापता येणार नाही पण आता झालं असं की कालच्या बैठकीत हे देखील मान्य करून टाकलं घाईघाईत ह्याच्यात ताडोबा अंधारी जो वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे कदाचित आपल्या देशात एकमेव टायगर सँच्युरी अशी जिथे शंभर टक्के तुम्हाला टायगरचं सायटिंग होणार आहे तिथे हे मरकी मंगली आहे टिपेश्वरमध्ये जातं पैनगंगा हा पूर्ण परिसराला नेगेटिव्हली इम्पॅक्ट करणारं लाखो झाडं परत कत्तल होणारं हा त्यांचा दुसरा प्रस्ताव होता तिसरं जर पाहिलं तर चंद्रपूर नागपूर हायवे ह्याच्यात देखील तसंच आहे ताडोबा कानरगाव ह्या दोन सँच्युरीमधून जाणार आहे पुणे नाशिक हायवे देखील असंच आहे आणि मी तुम्हाला परत सांगतो विकास विरोधी आम्ही कोणी नाही आहोत पण आम्ही विनाश विरोधी आहोत कारण ह्याच्यातून आपल्या महाराष्ट्राचा विनाश होतोय आणि तुम्हाला एक सांगतो कदाचित भाजपने असं ठरवून टाकावं लागतं की महाराष्ट्राचं वाळवंट करून टाकू आम्ही म्हणजे झाडांवाले झाडांसाठी कोणी लढणार राहणारच नाहीत आणि भविष्यात बाकी काय कोणाला जगायला मिळणारच नाही कारण कॉन्ट्रॅक्टर्स मजा करून बाकी जसं ह्या भाजपच्या नेत्यांची मुलं दुबई असेल युके असेल युएस असेल इथे जाऊन स्ट्राईक झालेली आहेत तसे हे पळापळ करतील आणि बाहेर जातील भोगणार आहोत याचे दुष्परिणाम ते तुम्ही आम्ही इकडची स्थानिक जनता भोगणार आहोत अजून दोन विषय तसेच आहेत म्हणजे मागच्या आठवड्यात आपल्याला धक्का बसणारी गोष्ट म्हणजे जो कोस्टल रोडचं एक्सटेन्शन होतं नॉर्थ बाउंड साठ हजार झाडांची कत्तल त्या परिसरात वसई विरारच्या आसपास आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे ही तर चला एक वेळ भाजप सांगू शकेल एक वेळ फडणवीस साहेब सांगू शकतील एक वेळ सरकार सांगू शकेल की हे विकास आहे विकास आहे पण हा कुठचा विकास आहे हे देखील आम्हाला सांगावं ठाण्यात एका बिल्डरसाठी कुठच्या प्रकारच्या विकासासाठी या ठाण्याच्या बिल्डरच्या झाड कापण्याची परवानगी दाखवण्यासाठी झाडांची वयच कमी म्हणजे वर्षापूर्वीची झाड दाखवत दहा वर्षापूर्वी लावलेली पंधरा वर्षापूर्वी लावलेली ह्या पर्यावरण खात्यात देखील हे कोण घोळ करत आहे मंत्री महोदयानं कोण फसवत आहे का ही जी संस्था आहे त्याच्यावर काही चुकीच्या परवानग्या येत आहेत का ह्याच्यावर क्रिमिनल केस होणार आहे का ह्या बिल्डरवर हा कुठचा प्रकारचा विकास आहे याचं देखील उत्तर आम्हाला द्यायला पाहिजे कारण आम्ही जसं आज ही इथे पत्रकार परिषद केली कदाचित केंद्रीय जे पर्यावरण मंत्री तिथे जाऊन देखील दिल्लीमध्ये दे। त्यांना भेटायची गरज तर त्यांना भेट भेटू आम्ही पण हा सगळा जो भ्रष्टाचार चाललेला आहे आणि महाराष्ट्राचा विनाश करतायत हे सरकार राष्ट्रपती पण जाऊ आम्ही पण महाराष्ट्राचा विनाश आम्ही होऊ देणार नाही आता तुम्हाला ठरवायचं जे सरकार आपण डोक्यावर बसवलेलं आहे ते विकासाचं हिताचं आहे की विनाशाच्या हिताचं आहे